पाच वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे आमचा आम्हाला गंभीर प्रॉब्लेम होत आहे आमचे छोटे छोटे मुलं आहेत आम्हाला हा प्रॉब्लेम मुळापासून सॉल्व्ह करायचा आहे त्यांच्याकडून आणि त्यांनी करून द्या फॉलोअप पण घेतोय पण त्यांच्याकडनं प्रॉपर काही सोल्युशन मिळत नाही ते डेट वर डेट की आम्ही करून पण काही त्यांनी अजून सोल्युशन प्रोव्हाइड केलेलं नाही याच्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे गिफ्ट आमच्या पाण्यामध्ये गेलेले आहेत वरून खाली या जायला प्रॉब्लेम होतो प्रेग्नेंट लेडीज आहेत छोटे मुलं आहेत ओल्ड एज लोक आहेत कोणाला हॉस्पिटल जायचं का असलं काही असलं तर खूप गंभीर समस्या आहे रोगराई पसरतात परत त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होतात हा मुळापासून प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे आमचा आणि त्यांनी करायलाच पाहिजे अशा आमची विनंती आहे त्यांना पीएमसी पीएमआरडी यांनी पण या प्रोजेक्टला कशी परमिशन दिली जेव्हा इथे लोक बोलतात की इथे ओढा होता एवढा पाणी असत आहे तुम्ही ते याला पर, परमिशन द्यायला नाही पाहिजे कारण आम्ही आउटसाईडवरून आलेलो इकडे लोक आहोत आम्ही फ्लॅट घेतले आम्हाला जर याची पूर्वकल्पना असती तर आम्ही आमचा पैसा वाया घालो असता ना कारण आमचं फर्स्ट होम आहे आमच्याकडे एवढा अगाऊ पैसा नाही आहे की आम्ही इथे पैसा घालून वेस्ट करून इकडे तिकडे फॉलोअप घेत फिरणार आहे की आमचं घर सुरक्षित करून द्या म्हणून सगळ्या लोकांनी पैपय करून इथे पैसा जमवलेला आहे त्यांचा असा पैपई वाया नाही जायला पाहिजे त्यांनी पूर्णपद करून द्यायला पाहिजे